दिवस उगवला. निशा विजया उठ.
उठा.
उठा. ईशा.
निशा.
निशा बिछाना स
कलाकना.
का काढ.
ढ. हं.
विजया घर झाड.
हं.
किरण आणि दिनकर आवार साफ
करा.
करा. घर घर साफ आणि आवार साफ.
बरोबर आहे, बोल.
च
हं. च.
चला.
हं.
चला आता शिरा शिरा चिवडा आणि चा चहाचा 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 फराळ घ्या.
चहाचा. घ्या. शब्द वाच काय? शब्द कोणता आहे? हां, बरोबर आहे.
घ्यारा.
हां. चहाचा फराळ. शब्द कोणता आहे हा?
क.
हां, क, बरोबर. आणि हा रला का ना?
रा. रा.
रा.
करा.
हां, करा.